नमस्कार मैत्रिणींनो, Sharda's Home Flavours मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शेपू आणि मूग डाळ घालून सुकी मिक्स भाजी बनवणार आहोत. तर बघून घ्या साहित्य. इथं मी शेपूची भाजी एक जुडी निवडून मिठाच्या पाण्यात धुवून घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. एक वाटी मूग डाळ भिजून घेतलेली आहे, एक कांदा चिरून घेतलेला आहे, हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे, मीठ, जिरं, ठेचलेला लसूण, तेल. एवढ्या साहित्यात आपण सुकी शेपूची भाजी बनवणार आहोत. आता आपण 2 पळ्या तेल घालून घेऊया. तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा जिरं घालून घेऊया. जिरं चांगलं तडतडू द्यायचं तेलामध्ये. नंतर ठेचलेला लसूण घालूया. लसूण गॅस स्लो करून घ्यायचा. ही कट केलेली हिरवी मिरची, तुम्हाला जर स्पायसी हवं असेल तर जास्त घालू शकता, मी मीडियम ठेवते. हे घालून घ्यायची. मिरची फ्राय झालेली आहे. आता कांदा घालून घेऊया. कांदा चांगला लाल होऊ द्यायचा. गॅस मीडियम करून घ्यायचा. कांदा लाल झालेला आहे. आता ही भिजलेली मुगाची डाळ घालून घेऊया. डाळ तुम्ही तुमच्या प्रमाणे घालू शकता, कमी जास्त. मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर तुमच्या चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचं. पुन्हा चिरून घेतलेली भाजी घालूया शेपूची. मिक्स करून घेऊया छान. भाजी छान प्रकारे मिक्स झालेली आहे. भाजीला पाणी पण सुटलेलं आहे. या सुटलेल्या पाण्यातच भाजी शिजवून घ्यायची आहे. वरतून पाणी टाकायचं नाही. छान शिजवून घ्यायची सुकी. सर्व मिक्स करून घ्यायची आणि 5 मिनिटासाठी झाकण ठेवून स्लो गॅसवर वाफवून घ्यायची. 5 मिनिटं झालेली, आता झाकण काढून घेऊया. अजून 5 मिनिटं शिजवून देऊया. थोडंसं पाणी आहे ते सुकवून घेऊया. सुकलेलं आहे सर्व. आता झाकण ठेवून 2 मिनिटं गॅस बंद करून द्यायचा, वाफेत होऊन जाईल.
भाजी आपली रेडी झालेली आहे, शेपूची सुकी भाजी. आपली डाळ शेपू सुकी भाजी तयार झालेली आहे मूग डाळ घालून. खूप छान लागते, टेस्टी लागते. भाकरीसोबत, ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते. तर नक्की ट्राय करा, मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कशी वाटली. हेल्दी खा, स्वस्थ राहा, मस्त राहा. Thank you. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.